घेतला मी पट्टा बिट्टा घालतो मस्त पैकी आता रेडी तर लावा. कोच गाईज, गुड मॉर्निंग. तर pranaykharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर पहिले ते सबस्क्रायबर करून घ्या आणि शेअर करा. तर लवकर लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. तर चला, तर आजचा ब्लॉग असा आहे, तर ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. ज्या ब्लॉगमध्ये होईल त्या काही घडेल ते सगळं शेवटपर्यंत बघा. चला, काल dahihandi ची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे कालपासून. तर कालची 1 तारीख होती कालपासून, तर आजपासून आजची 2 तारीख. तर आता दररोज इथे प्रॅक्टिस होईल 8 वाजता. तर तुम्हाला पण सामील व्हायचं असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पण dahihandi ची प्रॅक्टिस करायला यायचं असेल तर रात्री 8 वाजता आहे, 8 ते 10 प्रॅक्टिस आहे. तर सगळ्यांनी या प्रॅक्टिस करायला. तर चला, तर आता बघू नाश्ता बिष्टा करतो, नाही तर नाही डायरेक्ट जेवणच करेल. घेतला मी वडापाव खाला आणि इकडे इडली. चला पहिले वडापाव खाऊन घेतो. तर घराच्या बाहेर तर लय ऊन पडलेलं कडक. बाबा, गण्याचा मला आवाज आला पहिले गण्याचा आपल्या, मग मी बाहेर आलो. पबजी गेले तर तुम्ही. तुझी गोटी कुठे? तुझी केली का आता? नाही गण्या गेल, गण्या गण्या गण्या. बाबा बाबा, आता बघा गण्या गण्या गण्या. ये ढगड उडवलं.
माझी.
खेला खेला. काय घालतात काय समजत नाही. उडत shoot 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 shoot. हा साईडला पाऊस सुटला नाही तर बघा मडका आपला बेसचा माणसाला बेस. तर बघा गाईचं जरा किचनमध्ये आलं. इथं भात आहे, इकडं वांग्याची भाजी. आज शनिवार आहे ना म्हणून. आणि इकडे मिरच्या आहेत आणि कोथिंबीरचे हे म्हणजे ते पातोऱ्या कशा असतात तसे कोथिंबीरचे बनवलेत. आणि कसली भाजी आहे काय माहीत, माहीत नाही भाजी कसली, पण व्हेज आहे बाई भाजी. शनिवार आहे ना आज म्हणून. चला गाईज, तर पहिले जेवण करून घेतो, मग भेटतो तुम्हाला. गाईज, तर मी बसलो आता बेडरूममध्ये जेवण करायला आहे. बघा दाखवतो मस्त पंख्याशी हवा बाई गार गार. मी आता बसलो जेवण करायला. इकडे मिरची घेतली आणि ते पातोऱ्यांचं म्हणजे कोथिंबीरचं बनवलेत वडे ते असं ना भात. मी भाजी बिजी काय घेतली नाही. तर जाऊ दे, त्याला जेवण झालं भेटू. संध्याकाळचे वाजले 4. तर मी आता मस्तपैकी चहा पितो, म्हणजे चाय पितो. बघा हे बघा चहा पितो. चला काय, तर मी चाललो आता जिमला. जास्त काही जिममध्येच काही शूट करणार नाही. तर मग आपल्याला लगेच येऊन डायरेक्ट dahihandi ची प्रॅक्टिस करायची. तर चला, तर जातो पहिले जिमला.
मार मार मार, ए संकेत मार मार मार. सायकल लावलं कधी चालवली नसेल. ए काय कोच. तर गाय जिमच्या घरी आलो तर बघा पब्लिक आपल्या साईडला लय जण आहेत, लय आल्यात. आता थोड्या वेळात जमतीलच अजून, बघू तेव्हा थर लावू. 7:45 वाजले आता सध्या, 8 वाजता टाइम आहे, 15 मिनिटं बाकी आहेत. तर चला,
माझे कोण बँडेज कुठे लावतात?
हे आपला टॉपचा विषय.
या अशा प्लेयरांच्या नाद नाही करायचा रे.
बाबा हे बघ, हे काय गेम खेळतो. ए बाबा बाबा, बेकार बेकार आहे, बेकार बेकार आहे.
थ्री प्लेअर अशा प्लेयरांच्या नाद नाही करायचा.
पट्टा बिट्टा घालतो मस्त पैकी. आता रेडी. तर लावाची प्रॅक्टिस चालू. पोरा रास आलाय, पण मोठी पोरं जास्त आले नाही अजून. चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये.
माझं नको काढूस.
ए तुझं बोलता हिरो आहे.
ना. कडक लागतात पाच, कडक कडक पाच लागतात कडक. असं राहतं असं.
एक मिनिट.
मी पण तुम्ही. अरे ही सापटवाली ना.
ए सुलभला थोडा लांब घे. कोणीच कोण बोल नका रे. ए कोणीच काय बोल नका.
तुम्ही बोलला का वरती चढलात ना बोलता ते.
1 2 3 4.
जस्ट प्रॅक्टिस झाली dahihandi ची, तर जास्त काही धरणे लावले, दोनदाच लावले, तर जास्त काही पोरा नव्हती, जास्त शूटच नाही केलं, एकच व्हिडिओ शूट केले एक दोन. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघू जेवण बिवण काय काय बनवलं. गाईच तर फायनली जेवण करायला घेतलं. बघा सगळे जेवण करतात आता. आता काय झालं, आता जस्ट जेवण झालं ना, इथं जलेबी मस्त जलेबी खातो. ब्लॉगला एक चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करून घ्या, शेअर करून घ्या. तर चला तुम्ही ब्लॉगला येतेच आणि ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.